सम्यक संकल्पना नवयुग मंच वाढोणा रामनाथ येथे बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी स्पर्धा परीक्षा विषयक मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. सार्वजनिक वाचनालयात महापुरुषांचे चारित्र्यविषयक कादंबरी, स्पर्धा परीक्षा विषयी पुस्तिका, वृत्तपत्रे, अनेक साहित्यांचा भंडारा पुस्तकांच्या माध्यमातून उपलब्ध आहे. वाचकांनी आवर्जून या वाचनालयातील पुस्तकातून ज्ञान संपन्न करावा, असा संदेश गजानन डोंगरे यांनी आपल्या भाषणातून बोलताना सांगितले. या उद्घाटनीय कार्यक्रमाला सुरेश कहाते एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक व वाढोणा रामनाथ येथील पोलीस पाटील मनीष कहाते, माजी पंचायत समिती सभापती गजानन डोंगरे, काशीनाथ कुलकर्णी, केशवराव मेश्राम, स्वप्नील कडू, गौतम मेश्राम, गौतम कुलकर्णी, सविताताई तिरमारे, पूनम मेश्राम, सारिकाताई चिमनकर ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. समाजामध्ये उच्च शिक्षण घेऊन नावलौकिक मिळवणारे स्नेहा उरखडे, रत्नेश खळसे, अजय कैलाश मेश्राम यांच्या सम्यक संकल्पना नवयुग मंचाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन अक्षय गुल्हाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन सूरज कुलकर्णी यांनी केले.
गजाननराव डोंगरे यांचं स्वप्न गेल्या पाच वर्षापासून होतं की या गावात वाचनालय नाही, या ठिकाणी वाचनालयाची निर्मिती झाली पाहिजे. त्यांनी पण माझ्याकडे हा प्रस्ताव अनेक वेळा मांडला, परंतु माझ्या कार्यक्रमामुळे म्हणा किंवा माझ्याकडे जागेचा अभाव मी ते वाचनालय सुरू करू शकलो नाही. परंतु ते धाडस आज गजानन भाऊ डोंगरे यांनी आपल्या सर्व मित्र परिवारातून ते आज उदयास आणलं. माझी सर्व समाज बांधवांना एवढीच विनंती आहे भाऊ की एवढा मोठा संकल्प या ठिकाणी केला, एवढी चांगली सुंदर वास्तू या ठिकाणी निर्माण झाली, एवढे चांगले पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध झाले, परंतु त्याचा वापर आपण सर्वांनी मिळून करायला पाहिजे, तरच हे वाचनालय चांगल्या रीतीनं उदयास येईल असं मला विश्वास आहे. अनेक आईवडिलांना माझी म्हणजे नम्र विनंती आहे की त्याचे मुलं जर इकडे तिकडे फिरत असतात तर त्या आईवडिलांनी किमान एक तास तरी या वाचनालयात त्या मुलांना पाठवलं पाहिजे. तर वाचनानं ज्ञान वाढतं माणसाचं. अनेक तऱ्हेतऱ्हे तुम्ही आता पाहा, तिथे पुस्तकं आहेत तिथे. हा चांगला उपक्रम आहे, परंतु याचा लाभ आपण सर्व समाज बांधवांनी घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि एवढ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.